हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काही जणांच्या कमेंट होत्या की फॉल धुण्यापासून इस्त्री करण्यापासून सगळं दाखव, तर त्यासाठीच मी बघा आज हा व्हिडिओ तयार करते. तर काही नाही, नॉर्मल जे आपण पाणी वापरतो ते थंड पाणी घेतलंय आणि हा नवीन फॉल आहे, जसाच्या तसा कागदातून काढून पाण्यामध्ये फक्त बुडवायचा आहे, ओला करायचा आहे बस, त्याला काही धुत नाही बसायचं, फक्त ओला करायचा आणि मग घरातच सुकवायचा आहे. बघा आता मी तर इथं सुकवण्यासाठी सायकलवर सुकवायला टाकलाय, असं काही नाही, घरात जी आपल्या वस्तू अवेलेबल असेल त्याच्यावरती सुकवाय टाका, दोरी बांधली असेल दोरीवर सुकवाय टाका, फक्त उन्हामध्ये सुकवायचा नाहीये हा फॉल, पंख्याच्या हवेला सुकवायचा, कारण आपण फक्त पाण्यामध्ये बुडवलाय त्यामुळं अगदी पाच ते दहा मिनिटात हा फॉल सुकून जातो. तर बघा एक दहा वीस मिनिटांनीच फॉल सुकला, कारण बाकीची कामं करेपर्यंत फॉल सुकून गेला. मग मी ह्याला इस्त्री करून घेते, व्यवस्थित असं इस्त्री करते. तर आता बाहेर उन्हात का नाही सुकवायचा असा प्रश्न पडू शकतो. तर उन्हात फॉल सुकवल्यामुळं काय होतं की उन्हाच्या किरणांनी फॉल पांढरा पडतो, कारण फॉल हा कॉटनचा असतो आणि कॉटनचे कपडे उन्हामुळे पांढरे पडतात, थोडेसे व्हाईट व्हाईट दिसायला लागतात, त्यासाठी. तर बघा आता मशीनची मी सेटिंग करून घेतलेली आहे. सेटिंगमध्ये तुम्हाला दिसत असेल सहा नंबरवरती मी मशीन ठेवली आहे, जी की आपल्याला फॉलसाठी ऑप्शन दिलेला असतो. तर आता साडी घ्यायची आणि साडीचा कोणता काटाला आपण फॉल लावायचा हे आधी व्यवस्थित चेक करायचं. तर ह्याचा पिको मी आधीच करून घेतलाय, बघू शकता. तर आता इथे अंतर कसं सोडायचं बघा, आपण फॉल इस्त्री केल्यामुळे किती छान फॉल दिसतोय. तर ही जी फॉलची बाजू आहे ती उलटी आहे आणि ही जी बाजू आहे ती सरळ बाजू आहे. तर फॉलची उलटी सरळ बाजू सुद्धा ओळखणं गरजेचं असतं बरं का. ज्या साईडनं शिलाई आतली बाहेरची तुम्हाला कळेलच, ज्यावेळेस तुम्ही हातामध्ये फॉल घ्याल तेव्हा कळेल की कुठली बाजू आतली आणि कुठली बाजू बाहेरची. तर आता कपडा कसा सोडायचा, तर मी माझ्या इतीच्या सहाय्याने दोन ईत कपडा सोडलेला आहे. आता तुम्ही तुमच्या हाताच्या सहाय्याने तेवढाच कपडा सोडायचा. जवळपास पंधरा इंच किंवा दहा ते बारा इंच कमीत कमी कपडा आपल्याला साडीच्या एका साईडने सोडायचा आहे, जिकडून आपण आता फॉल लावायला सुरुवात करतोय. तर बघा व्यवस्थित असा फॉल मी दुमडून घेतलेला आहे सुरुवातीला, दुमडून मग मी साडीवरती ठेवलेला आहे. आणि साडीचा कपडा आणि फॉलचा एकदम कॉर्नर, हे दोन्ही सुद्धा कॉर्नर आले पाहिजेत हा. थोडा जरी साडीचा किंवा फॉलचा कपडा जास्तीचा तुम्ही धरला तर तिथे एकदम गुठळ्या झाल्यासारखं दिसतं किंवा ते इंटरलॉक कसं ड्रेसच्या आतमध्ये असतं तसं दिसतं, तर तसं आपल्याला बिलकुल सुद्धा दिसायला नको आहे.
ठीक आहे, माझ्या साडीला हात लावू नका.
त्यामुळे आता हे फूट जे तुम्ही बघता हे फूट सुद्धा पिको फॉलचं फूट आहे. तर सॉरी हे सांगायचं आधीच विसरले, तर फूट तुम्हाला पिको फॉलचंच लावायचं आहे. तुमच्याकडे असेलच, आता सगळ्यांकडेच असतं, जर नसेल तर ते तुम्हाला विकत घ्यावं लागेल. हे पिको फॉलचं फूट आहे एवढं लक्षात ठेवा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे, तरच परफेक्ट आपलं काम होतं.
तर बघा मी कशा प्रकारे साडीचा पदर, साडीचा काठ आणि फॉलचा आपला जो काही काठ आहे ना तो एकावर एक आला पाहिजे, फक्त जास्तीचं अंतर सोडायचं नाही, नाहीतर मी आधी सांगितलं तसं खूप मोठी टीप येईल, तर तसं आपल्याला बिलकुल सुद्धा नको आहे. आणि माझा टेबल छोटा आहे त्यामुळे मला थोडा प्रॉब्लेम होतोय. जर तुमचा टेबल मोठा असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, पटपट साडी पुढे ओढली जाईल किंवा खेचली जाते. तर अजून एक टिप देईन की बघा फॉल करताना आपण कपडा थोडा साडीचा ओढतो, तर इथे मी अजिबात कुठेही कपडा ओढत नाहीये, तुम्ही बघू शकता. फलक फक्त हलक्या हाताने हा कपडा जसा पुढे सरकेल तसा मी पुढे सरकून देते, मी अजिबात दुसऱ्या हाताने खेचत वगैरे नाहीये. आणि त्याचबरोबर साडीसुद्धा नीट करण्याचा प्रयत्न करते. साडीसुद्धा जसा फॉल पुढे सरकतो तसा आपल्याला साडीचं सुद्धा काठ पुढे पुढे असे घ्यायचे आहेत तरच ते व्यवस्थित लागलं जातं. तर आता बघा सगळ्यात शेवटी काय करायचं, हे जास्तीचं आहे ते तुम्ही थोडं कट केलं तर चालेल, पण मी काय आता कट करण्याच्या भानगडीत पडणार नाही, डायरेक्ट फोल्ड केलं. अशा प्रकारे बघा फोल्ड करायचं आणि मग टीप लावून घ्यायची, आपली जी काही फिकोची टीप आहे ती फॉलची. तर इथं अजून एक गोष्ट सांगेल, इथे तुम्हाला धागा हा नायलॉनचा वापरायचा आहे. नायलॉनचा थ्रेड येतो चाळीस रुपयांना तीस रुपयांना असा. तर हा कशासाठी, तर हा आपल्या साडीला प्रोफेशनल असा लुक देतो किंवा कस्टमर सुद्धा खुश होतात, कारण बाहेरचे टेलर हे असेच फॉल लावतात त्यामुळे ते जास्त चांगले दिसतात. तर बघू शकता खूप छान आपलं फिनिशिंग आलं होतं फॉल लावल्याच्या नंतर. तर आता हात शिलाई, तर हात शिलाईसाठी मी इथं डबल धागा घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही चार पट धागा घेतला तरी चालेल. मी आधीच सांगितलं की साडीच्या कशा साडीचं सूत आहे किंवा साडी किती जाड आहे पातळ आहे त्याच्यावरती ठरतं की तुम्ही चार पदरी धागा घ्यायचा की दोन पदरी धागा घ्यायचा. तर अशा प्रकारे बघा हळूहळू हात शिलाई करायची, आपला धागा बाहेरच्या साईडला जास्त दिसणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यायची. आणि ह्या कोण्यामध्ये आल्यानंतर एक साईडनं खाली घालायची सुई आणि दुसऱ्या साईडनं बघा कोणा पॅक करायचा आपल्याला. ही तर खूप गरजेचं आहे, हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण इथेच तुम्हाला नाही समजलं की कोपऱ्या कशा काढायचे, हे जे कोपऱ्या आहेत फॉलचे ते आपण कसे व्यवस्थित करायचे ते एकदा समजलं की फॉल लावणं अवघड नाही. तर आता तिथून पुढे जशी आपण रेग्युलर हात शिलाई करतो तशीच हात शिलाई करायची, पटपट पटपट सरकवायचं. तरीसुद्धा ह्या गोष्टीला जवळपास हात शिलाईसाठी तुम्ही किती पण फास्टर असू देत तरीसुद्धा तुमची पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला लागतातच. आणि आपण फॉल धुतलेला आहे, विथ सुकवलेला आहे, विथ इस्त्रीसुद्धा केलेला आहे आणि फॉल मशीनवरती लाव लावण्यासाठी नायलॉनचा धागासुद्धा वापरलेला आहे. आणि आता ही हात शिलाई असं जवळपास अर्ध्या पाऊण तासाचं हे काम आहे, भरपूर लोड म्हणजे असतो फॉल लावण्यासाठी. तर आता मी जवळपास सगळ्या फॉलला हात शिलाई केलेली आहे आणि आता शेवटी तुम्हाला शेवटचं कळावं यासाठी अगदी व्यवस्थित शेवटचा कॉर्नर दाखवते बघा. आता मगाशी तुम्हाला एवढं करेक्ट दिसलं नसेल, पण ही कड तुम्हाला अगदी करेक्ट दिसेल. तर बघू शकता अशा प्रकारे खालून वरती काढायची आहे सुई. मी आधी पण सांगितलं होतं. आणि सांभाळून बोटामध्ये कचकन सुई शिरते, कारण आपण फॉलसाठी किंवा हात शिलाईसाठी खूप नाजूक सुई वापरतो किंवा पातळ सुई वापरतो आणि पातळ सुई ही इंजेक्शनासारखी पटकन बोटात शिरते, त्यामुळे थोडी काळजी घ्या. तर माझ्यासुद्धा बोटात बरं का शिरली होती, पण आता कोणाला सांगणार, शिरली तरी करावं लागतंय. तर बघू शकता अशा प्रकारे मी अगदी थोड्या थोड्या अंतरावर हात शिलाई देत आहे. तर इथं थोडी काळजी घ्यायची बरं का, मी आधी सांगितलं तसं बोटाची किंवा फिनिशिंगसाठी आपण थोडी काळजी घेणार आहोत इथे. तर बघा अशा प्रकारे शेवटपर्यंत हात शिलाई करायची आणि शेवटी आपल्याला लॉक करायचं आहे. तर मी सांगितलं की आपली मेहनत किती गेली, तर साधारणतः अर्धा तास ते पाऊण तास लागतो फॉल धुवा सुकवा ह्याच्यामध्ये इस्त्री करा. तर तुम्ही पिको फॉल करण्यासाठी साठ रुपये घ्यायचे, जर एरिया चांगला असेल तर सत्तर घ्यायचेच घ्यायचे, कारण मेहनत पण तेवढी आहे ना. आणि फॉलच फक्त वीस रुपयांना भेटतो आणि मग आपली मेहनत चाळीस रुपये तरी भेटलेच पाहिजेत. तरी माझं सांगायचं झालं तर मी पन्नासच घेते, कारण प्रत्येकाच्या एरियानुसार असतं, बायका एरिया बघूनच पैसे देतात त्यामुळे. आणि सुरुवात असेल तर कस्टमरला हॅप्पी करण्यासाठी थोडे कमी पैसे घ्यायचे. तर वीस रुपये फॉलचे गेले तर तीस रुपये प्रॉफिट होतो, पण काम पण खूप आहे आणि सुई जर हातामध्ये शिरले तर दुखतंसुद्धा तेवढंच जास्त. तर बघा किती प्रॉपर असं फिनिशिंग सहित छोट्या छोट्या टिप दिसत आहेत. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.